गोरक्ष जालिंदर चर्पटाश्च अडभंग कानीफ मच्छिंद्रद्या चौरंगी रेवानख भर्तहरी संज्ञां व्योमां बभूर्व नवनाथ सिद्धा. श्री navnath bhaktisar अध्याय बत्तीसावा. श्री गणेशाय नमः. जय जयाजी जगदुद्वारा जगदाश्रिता रुक्मिणीवरा दीनबंधोदया सागरा वीरा सुरवरा तू एक. तरी ऐसा प्रभू समर्थ सर्वा सुरवरांप्रती जैसा मघवा. तरी आता कृपार्णवा ग्रंथोदरी येईका. मागील अध्यायी कथन चौरंगी वैसे तपाकारण उपरी गोरक्ष मच्छिंद्रनंदन गिरनागा गिरनारगिरी पोचले. पोचले परी आनंद भरित प्रेमे वंदिले मच्छिंद्रनाथ. पुढे पाहताची अग्निसूत आनंद डोही बुडाले. मच्छिंद्राते कवळून हृदयी म्हणे माझी आली सगे आई चक्षु मिळले तुझ ठाई मार्गे पाये पडसापरी. जैसे इंदूचे आगमन तिकडेची हे लावे समुद्र जीवन तेवी तुझे मार्गे करून चक्षु वेदले माझे बा. तरी आता असो कैसे माझे मला भेटले पाडसे तरी वस्सा सांडून आम्हास जाऊ नको पुढारा. ऐसी धृती वृत्तीमती ऐक्य झाली उभय व्यक्ती जैसे जळ जळाप्रती ऐक्य होय मेळविता. मग नाना गोष्टी विचार प्रसंग तीर्थगमन आदी योग संयोग दुःख सुखादी सकळ प्रयोग एकमेका निवेदिले. आसन वसन भोजन शयनी सदा सन्निध मच्छिंद्रमुनी जैसे अर्भका तानुले मनी माय नातळती माय नातळती होईना. ऐसे मोहाची ये परी षण्मास लोटले ते गिरी यापरी गोरक्ष सदनांतरी तीर्थस्थानी जल्पतसे. मंगते श्री दत्ताकारण म्हणे महाराजा त्रिनंदन तीर्थ केले साधू दर्शन करवाया महाराजा. तरी आम्हा आज्ञा द्यावी आता लांघून येतो मही मही धुंडाळल्या संगम प्रवाही साधू मिरविती महाराजा. तरी याची निमित्ता कारणे आम्ही घेतला आहे जन्म सकळ जन्माचे अज्ञानपण निवटावया महाराजा. ऐसे बोलता गौरसूत दत्ताग्रीवा तुकावीत आणि पुढील जाणून भविष्यार्थ वश्य म्हणे पाडसा. मग परमप्रती स्नेह करून बोळविता झाला उभयान कारण एरी उभये करुणी नमन पर्वताखाली उतरले. मार्गी चालती उभय दान परित्या पर्वता क्षणोक्षण पाये मच्छिंद्रनंदन म्हणे प्राण अंतरला. प्रेमाश्रू ढाळी नयनी पुढे ठेवी पदा लागुनी ऐसा चालता तयावनी दूर दुरावा पडला असे. मग मार्ग धरुणी काशीपुरी चालते झाले ते अवसरी मुक्काम मुक्काम लंकिता धरित्री प्रयागस्थानी पातले. तो त्या गावी मूर्तिमंत औदार्य राशी प्रतापादित्य त्रिविक्रम नामे नृपनाथ धर्मप्राज्ञी नांदतसे. गजवाजी रथसंगती जयासी सेना परिमिती मग तरी अधर्मनाशार्थ निगुती सैन्य सिंधू मिरविला. भद्रासनी तो राजेश्वर जयाची संपत्ती अवडंबर पावनी साजती अमर हा एक प्रभू म्हणती ते. ऐसे परी राजसंपत्ती परी उदरी नाही संतती तैशाच देही जरा निगुती प्राप्त झाली बळत्वे. परी तो राजा सुगम प्राज्ञ परोपकारी अपार ज्ञान मूर्तिमंत जयाचे संधान पायी तसे नेटका तयाचे राज्यात बावन्न वर्ण कोणी न देखो अकिंचन संत आलिया करती पूजन सकळ जगी मिरवतसे. चौदा विद्या माझी कुशल जैसा दुसरा मूषक बाळ हीन दिनांची माया कनवाळ आणि काळ तत्काळ शत्रूचा. सकळ गृही देशावर त्या राजाचा परोपकार त्यामुळे मिरविती सकळ नर चिंता विरहित सुखाने. असो ऐसी तेज स्थिती तया देशी पावले निघुती ते ते सकळ नारी रक्षिती विजय वचनी गहिवरले. यावरी तयाची गृहस्वामिनी जे मिरविती ज्ञानखानी पतिव्रता सौदामिनी वैडार्य वगुनी गुणस्वी की रावतो उत्तम धवळार ते दिसती ती स्तंभागार ते संसार महीचा हांकनार अनंतरूपी नटलासे. ऐसी परी राजयुती परी जरा पाहुणी राया प्रती तेने भयार्थ होनी चित्ती चिंते माझी पडली असे. असे रायाचे सकळ अवसान जिंकून नेले आहे जरेने नेनो दिवस येईल कोण संगीतसी सोडावया. ऐसी चिंता व्यापली चित्ती तो रायासी भरली आयुष्य भरती तप्त शरीर पाहुणी वृत्ती गमन करी परत्र. प्राण साडूनी शरीरात गेला असे निराळ पंथे मही उरले असे प्रेत आहा झाला आकांत राज्यात. पवित्र नामे रेवती ललना अट्टास करी शोकरुदना तेची रीती इतर जना दुःख प्रवाह लोटला असे. आठवणी विक्रमरायाचे गुण परमाक्रंद ती जन म्हणती पुन्हा या राया समान होणार नाही दुसरा. ऐसे अट्टासे घरोघरी जन नारी नरादी दुःख संपन्न ते संधित गावी येऊन नाथ तेथे पातले. ते क्षेत्र महान प्रयाग स्थान उभय संचरती त्या कारण तो गृहोगृही दुःख निमग्न शोकाकुलित मिरविले. कोणी शरीर टाकीती येऊनी कोणी पडले मूर्छा येऊनी कोणी योजनी हृदयी पाणी धबधबा पिटती ते. कोणी येऊनी पिशाशवत इकडून तिकडे धाव घेत आहा म्हणून शरीराते धरणीवरी ओसंडिती. कोणी धरणीवरी आपटती भाळ रुधिर व्यक्त करुणी बंबाळ आहा त्रिविक्रमा भोपाळ सोडून गेला म्हणताती. ऐसी परी एकची आकांत नार नारी नरादी बोलती समस्त ते पाहुनी मच्छिंद्रनाथ परमचित्ती कळवळला. सहज चालता ते ते पथ ठाई ठाई उभा राहत त्या रायाचे गुण समस्त आठवणी रडताती. धर्मज्ञानिक रायाचे गुण मोहकपणे होता श्रवण तव ते वेळी होता तव तो वेळी मच्छिंद्रनंदन मोह दरित निघतसे. मनात म्हणे धन्य पुरुष जयासाठी जग पिसे झाली आहे तस्मात यास राव उपकारी वही वाटला. तरी हा ऐसा भलेपणी राव मिरविला आहे वनी तरी या ते पुन्हा आणूनी देहगत करावा. ऐसे योजनी स्वचित्तात पाहे रायाचे आयुष्यभरत तो तो राय राव तितुकी अंत नराम निरामयी पोचला. तो नुरलासे जीवितपणी मेळला ऐक्य ब्रह्मचैतन्य ऐसा देखता जीवितपणी मग उपाय ते हरले. की मुळीच बीजा नाही ठाव मग रुखपत्री केली हे लाव ते वी जीवितपणे राणी व नातुडपणे उतरलसी. मग स्तब्ध होनी मच्छिनंदन परता झाला गावातून परे मच्छिंद्रावनी गौरनंदन कळवळला स्वचित्तात. राज्याभागी जगाचे बोलणे ऐकून या गौरनंदना ते मोहे चित्त स्फोट होऊन अश्रू डाळी नयना ते. ऐसी स्थिती ग्रामातून निगते झाले उभय जाण तो ग्रामाबाहेर निवांत काननी शिवालय देखिले.
ते पाहुनी एकांत स्थान जाते झाले तया कारण तो पलीकडे मोहक जन प्रेत संस्कार मांडिला. प्रेतस्कंदी वाहून चतुर्थ येथे झाले शिवालयात सवे अपार जनवेष्टित शोकसिंधू उपासिती. परियाकळी कपने वंचना शोकसिंधूची दावी भावना परमाटुनी आपल्या प्राणा प्रेता लागी कवटाळी ती. यावरी गावोगावीचे जन ऐकुनी तेथे तेही ऐकुनी वर्तमान धाव घेती आक्रोश म्हणे आप्तजनांसारिखे. ते पाहुन या गोरक्षनाथ पर परम कवळून या चित्तात बोलता झाला मच्छिंद्रा ते ऐशा पुरुषा उठवावे. मच्छिंद्र ऐकुनी तयाची वाणी उगाची बैसी म्हणे तया लागुनी परिस्थिती नोहे गोरक्ष मुनी पुन्हा वाग उत्तर देत असे. म्हणे जरी तुम्ही न उठवाल या ते तरी मी उठविन स्वसामर्थ्ये. मच्छिंद्र म्हणे तुझे सामर्थ्य त्यास उठवया नसे की. ऐसे कुणी गोरक्ष वदत म्हणे याच्यासाठी वेचिन जीवित परी सुखी करीन सकळ जनाते. निश्चयसी महाराजा जरी न उठवे माझी या राजा तरी अग्नित ओपिन शरीर ओजा हाची सिद्धार्थ पण माझा निश्चयसी वरिलासे. जरी ऐसी बोला संमत जरी मातेन घडे नाथ तरी रौरव भोगीन कोटी वर्षांत कुंभीपाक महाराजा. ऐसे बोलता दृढोत्तर वचन मग बोलता झाला मच्छिनंदन आहा वत्सा शोधाविन व्यर्थ काय बदलासी. सारखपणे केलासी पण राव उतरला जीवित्वे करून ब्रह्मरूपी सनातन ऐक्यरूपी मेळ झालासे. ऐसे बोलता वसुआत्मज मग तो गोरक्ष महाराज हृदयी शोधिता तो जीवज लक्षापरी भासले. मग म्लान करून आपले वदन म्हणे आता अग्नी घेईन मग प्रत्योदक देतुनी उठून काष्टालागी मिळविले. ते पाहुनी मच्छिनाथ परम झाला भयभीत चित्ती म्हणे हा प्राणाते चुकणार नाही द्यावया. जेने वडे आणि या करता चक्षु काढून आपले हाता तो शिवली विप्रकांता आणि बरगट्ट हासे. मग पाचारुणी गोरक्षाते बोलता झाला प्रांजळवत म्हणे बारे सुखी करावे जनाते या लागी वदलासी. तरी जनांचे उपकारास उदार झाली प्राणास चित्ती तुझे समाधानास विचार ऐकावा. मी याचे देह स्थित होतो रक्षा या तुझा हेत परिबा माझ्या शरीरास द्वादश वर्षे सांभाळी. द्वादश वर्ष झाली या पूर्ण पूर्ण पुन्हा देहात देहांतर्गत होऊन सकळ जनाचे करू कल्याण उपकारी मिरवेन बा. ऐसे बोलता मच्छिंद्रनाथ अवश्य गोरक्षक म्हणत मग शीघ्र सांडोनी शरीरात राय शरीरी संचारला. संचारला परी स्मशानमही उठोनी बैसला राजदेही ते पाहोनी या लोक सर्वही आनंद सरिते मिरविले. जैसे पक्षी या मांडीला ठाव मिरवे वृक्षान्य वाव तेही देहाते सांडोनी बरवे रावदेही संचरला. लोकमती आम्हा प्रजे कारण मोहे वेष्टिले हरिहरांचे मन म्हणोनी होनी सुप्रसन्न राया लागी जीवले. एक म्हणती आयुष्य होते काळ हरण केले जिवंत चुकारपणे समजून मागुते जीवविले राया ते. असो ऐसा बहुधा प्रकरणी आनंद वदतसे जगाची वाणी मग ते परमहर्षे करुणी स्वस्थाना ते पावले. विधिवत कनकाचा पुतळा करून स्मशानक्रिया संपादून पाते झाले आपले स्थान आप्तजनांसमवेत. एरीकडे शिवालयात शिष्य महाराज गोरक्षनाथ रक्षावया गुरुचे प्रेत स्थाना लागे विचारी. तो ती तुक्यात आली पुजारणी होती शिवगुरुविन ते लागी पाचारून वृत्तांता ते निवेदी. म्हणे माये राया करता आणि प्रजेची धरणी गमता मम गुरु मच्छिंद्र केला सरता राजदेहा कारणे. आणि आता श्री गुरु ते प्रेत कवना ठाई लक्षुया ते तरी तुझला आहे माहीत ठाव माते सांग की. ठाव म्हणे तरी मनसी कसा गुप्त जगात न कळेलेशा पूर्ण झाली दादुश वर्षा पुन्हा श्री गुरु उठेल वो. तरी तू ठाव ऐसा मनात सांगून दृढ रक्षी प्रेत आणि स्वचित्ती रक्षुनिया मात गुप्तजनी वर्तेवो. तरी या कर्मासी साक्षभूत तुझे माझे उभय चित्त ही गोष्ट कळला जनांत परमविक्षेप वाटे लगे. परी आता चिंता नव्हे झाले कर्म वडवा देही धैर्य जळाचे प्रवाह डोही गुप्त याते रक्षावे. ऐसे बोलतात प्राज्ञी अवश्य म्हणत शैवराणी मग त्या शिवालयामध्ये नेऊनी गुप्त गुहार दावित असे. तेही गुप्त गुहार जगात माहीत नव्हते किंचितार्थ ते दावनी गोरक्षनाथ तुष्ट केला स्वदेही. मग ते गुहा गुरामीचे मुख मही विदारुणी पाहे देख उत्तम ठाव लक्ष्मी देत प्रेत त्यात ठेवतीसे. प्रेत देवनी गृहागृहांत मुख्याच्या दिले त्वरिता त्वरित गृह लक्ष्मी पुन्हा आलयात येऊन या बैसला. बैसे परिशैवकांता म्हणे महाराजा गोरक्षनाथा द्वादश वर्षे रक्षण प्रेता निश्चय त्वा केला असे. केला परी बोले शरीर कैसे राहील साचोकार एक दिन नवे संवत्सर द्वादश वर्ष निश्चय केला असे. ऐसे कुणी तेची वाणी गोरक्ष म्हणे हो शुभाननी चिरंजीव पद लागुनी मच्छिनाथ मिरवित असे. तरी हा देह नाश रहित आहे माया प्रळयवंत परी ऐसी जगात मात प्रविष्ट न करी जननीये. ऐसे उत्तर सांगून तिथे उभय चित्ती मिरविले शांत तो इकडे निरूपणाथ अंतपुरी पातला. परी तो त्रिकाळ ज्ञानी चाचरा न घे प्रज्ञे लागुनी जेवी मही तर गारपूर्वीचे सदनी राज्य भुवनी वर्तत असे. असो गेले अंतपुरात रेवती कांता प्रज्ञावंत मंचिकी नेऊनी आपले नाथ प्रीती आदरी आदरीला. स्नान भोजन झाली उपरी राव बैसला मंचकावरी अंकी बैसवनी सद्गुण लहरी अनंत वल्गनी वदत असे. परिजे कांता पुसे त्या ते तेही प्राज्ञिक प्रांजळ सांगत गुप्त प्रकटला वृत्तांत उत्तरा उत्तर देत असे. व्यंगरहित बोले वचन करी कांतेचे समाधान यावरी द्वितीय दिनी मंगल स्नान करुणी सवी बैसला. ते तेही राजवैभवा कारणे अचूकवर्ते सकळ प्रकरणी मंत्री आणि सकळ जन भिन्न काही दिसेना. न्यायनीती झाला वहिवाट माहिती माहिती समान वर्तती पाठ स्नेह क्रूरता समान लोट राया समान वर्तती. यापरी नित्य चतुर्थ प्रहरी सकळ वैभवे वना करी स्वारी शिवदर्शना ग्रामाबाहेरी त्याची देवालया दिस येत असे. प्रथम दिवशी येता राव शिवालय माधव वंदिता देखोनी गोरक्ष प्राज्ञातीव संपादनी पुसत असे. म्हणे नाथजी आदेशवंत किती दिवस आला येत कवन स्थळी वास्तव्य करत कवन नाम विरत असे. उभा राहून ऐसी नीती गोरक्षाते पुसे नृपती संपादनी ती जगाप्रती दृढा दावी महाराजा. परितो चाणक्ष गोरक्षनाथ संपादनेचे उत्तर देत मग उत्तरा उत्तर करून माहित शिवालयी संचरले. संचरले परी गोरक्षाते घेऊन गेला स्व सांगाते शिवालयी नेमिला एकांत राव पुसे गोरक्षनाथा हस्ते संकेते गुन्हे करून म्हणे देहाते वंदन साधन कैसे रीती केले रक्षण ठाव लक्षोनी नेटका. मग तो प्राज्ञिक गोरक्षनाथ बरोबर भाषा सांगत सवे घेऊन खून दावित गृहा गृहा रायाते. असो ऐसे केली या पाठी गोरक्षे केली या खून दृष्टी मग क्षणे बैसुनी तळवटी राव स्थाना पै गेला. गेला परी प्रतिदिनी राव येत असे शुभभुवनी आपला शरीर ठाव लक्षुनी शिवानुमुनी जात असे.
क्षण एक वैसोनी गोरक्षा जवळी दाविक भक्ती प्रेम नवाळी आणि चित्ताची संशय काजळी फेडून जाते स्वस्थाना. ऐसी परी वही वाटता तीन मास लोटले पंथा यावरी एक दिवशी वैसता गोरक्ष पुसे राया ते. आम्ही जातो तीर्थात नासी आपणा सावे योग क्षेमेसी दृष्टी ठेवून स्वहितासी स्वशरीरासी रक्षावे. अवश्य त्या ते भूप म्हणत स्वधर्मे ठेवून स्वशरीरात आपण जावे स्वस्थ चित्ते तीर्थाटनी गमावे. ऐसे वदुनी गोरक्षता गोरक्षकाते भूप पातला स्वस्थानात एरीकडे गोरक्षनाथ तीर्थस्थाना वहिवाटला. साही लोटले षण्मास रेवती कांता रती सुखास ऋतुसंधी रेत गर्भास गरोदर परिते झाली. दिवसेंदिवस नऊ मास लोटोनी गेले गर्भास सुदीन दिनी प्रसूतीस रेवती कांता होतसे. प्रसूत झाल्या मदनाकृती बाळ पाहे माय रेवती बाळक करणे तेजोत्पती बाळदृष्टी देखिला. त्यासी लोटले द्वादश दिवस आनंद उत्सव पालकास बाळ पौडले नाम त्यास धर्मनाथ ठेविले. त्यासही लोटली पाच वर्ष तो एके दिवशी शिवालयास घेऊनी पूजेस तबकास राजा राणी पातली. सर्व पारिजा परिचारिका पंचशत लावण्यलतिकाच बळवंत की राजार्णवीच्या लहरी अद्भुत रेव रेवती सवय मिरविल्या. असो रेवती दासी सहित संचरोनी शिवालयात प्रेमे पूजित उमाकांत शुद्ध भावे करुनिया. पूजा चांग जाहल्यावरी शिवा प्रातीर्थ सेवा तरी हे महाराज त्रिपुरारी उमापती महानुभावा तरी ऐसे करावे कृपानिधी श्री राया तरी विक्रमादी माते मरण देऊनी साधी सुवासिनी तू माझे हे. ऐसे वदता वाक सुख सुग सुगरिणी गदगदा हसे शैवराणी ते रेवतीने पाहुनी ती लागी पुसतसे. म्हणे माय ओ शैवधरा तुझा हसू का आले वागुत्तरा म्हणे हास्य तव उत्तरा सहज आणली आले हो. रेवती म्हणे आश्चर्य विनन यावे विकासीपणा मन तरी तू माये प्रांजळ वचन सांग संशय सोडोनी. तवती बोले शैवराणी म्हणे माय ओ हास्य चिन्नी तू ते वदता कहाणी विपर्यास होईल गे. तरी माये माझे चित्त वदवदा होते भयभीत नेनू कैसी पुढील मात घडून येईल कर्मांते. आम्ही दुर्बळ तुम्ही समर्थ सहज कोपल्या होईल घात पतंग स्पर्शता प्रळया प्रया प्रळया प्रळया नळांत जीवित्वा ते उरेना. की केसरी गृही अन्याय केलिया जंबुक जीवे जाय की नगर पेटता कोण वाचावे जीवित्वा ते हे माते. ऐसे बोलता शैवराणी रेवती म्हणे माय बहिणी निर्भय होनी तुवा म्हणे रहस्यार्थ निरोपी राव आणि माझे काही भय असेल तुझ देही तरी आम्ही सहसा कोपप्रवाही तुझवारी न करू. ऐसे बोलून करतळ भावास रेवती देत शैवकांतेस सकळ हरुणी संशयास म्हणे वार्ता वधू आता. तरी ती प्रांजळ बोले वाणी मग पारिचारिका बाहेर काढून म्हणे सांगे नवो एकांत भुवनी एकांत स्थानी पै गेल्या. एकांतलाया गेल्यावरी बोलती झाली शैवनारी म्हणे माय तू सुवासिन स्वदेही काही नाहीस जाणपा. राव त्रिविक्रम त्रिविक्रम मृत्यू पावला तयाचे देही मच्छिंद्र संचरला आपला देह येथे सांडिता शिवालया माझारी. मग तयाचा शिष्य गोरक्षनाथ गुहा गुहा ठेवून गेला प्रेत द्वादश वर्ष नेमस्त नेम केला उभयंतांनी. द्वादश वर्षे सरल्या शेवटी मच्छिंद्र वर्तेल स्वदेह राहटी. ऐसी कथा माझी दृष्टी झाली असे जननीये. तरी तुझं वैधव्यपण सोनी बोलसी सुवासीन म्हणून हास्य आले मज कलागुण.
जान जननी निश्चये. ऐसे ऐकुनी रेवती सती म्हणे दाविका मच्छिंद्र दे प्रेताप्रती एरी अवश्य म्हणून युक्ती गृहे गुहेमध्ये नेतसे. म्हणे माया ओ येची ठाई आच्छा दिला मच्छिंद्र देही तरी मही विदारुण्य गुरुआगृही निजदृष्टी पाहे का. ऐसे बोलून जाऊन तिथे शिवालय गेली त्वरित. एरीकडे संशयवंत रेवती स्थाना गेलेसी गेलीसे परी एकांतासी विचार करी आपले मानसी चित्ती म्हणे पती व्रता नेमासी दैवे करून नाडिले. नाहीसे परिसंचितार्थ घडणार घडून आले निश्चित परिपुढती आपले हित विलोकावे आपणची. पती निवर्तल्या पाठी लादली मच्छिंद्र वीर्य कोटी परी पाहता पातक दृष्टी वंशवेली दिसेना. पुरी पूर्वी भरतवंश काढून व्यासवीर्य केला उत्पन्न त्याही पुढे कुंतीरत्न त्याच नीती आचरली. पंचदेवांचे वीर्य घेऊन निर्माण केले पाचही जण तस्मात वंशवेली कारणे शिष्टदेह अर्पावा. तरी हा विचार पातक रहित घडून आला यत्नातीत. परी द्वादश वर्ष होता भरत पुन्हा अनर्थ होई का. मच्छिंद्र राहील स्वदेहा कारणे सूत धर्मनाथ अतिसान राज्य वैभवी आसरा धरून कवन रीती राहील की ते विक्रमदेही तपबल आहे म्हणून तीर्थ ते बाळ. तो गेलिया सावली शीतळ मज लागी मिळेना. तरी आता करावे कैसे दृष्टी पाहे मच्छिंद्र देहास. दृष्टी पाहिल्यावरही विनाश करून या सांडावा. देह झाली या छिन्न भिन्न मग कैसा संचरेल मच्छिंद्र नंदन मुळीच बीज केली या भस्म बाहेर काही उगवेना. ऐसा विचार करून चित्ती एक परिचारिका घेऊन सांगा ती गावाबाहेर मध्यरात्री येऊन या पोचली. आणि एक गुप्त राटी दोन सबळ घेतले होते कामठी त्वरे येऊन शिवालया पाठी गुहाद्वार विदारिले. मोकळे केले गुहाद्वार करते झाले आता संचार जातची देखले वर मच्छिंद्राचे देखिले. परी देखलेवर तेजपुंजकी सजीवपणे दिसे सहज माणिकवर्णी सविता राजती लागी भासले. असो ऐसी येती जोराशी मग शस्त्र घेऊन असती मानसासी रती रती छेदून तयासी बाहेर काढील तया ते. मग भाग टाकून कारणात विकरुनी दिदले पृथक पृथक तेथ तरी समान रज समस्त ठाई ठाई टाकले टाकले बरी बादळपणी रजराजाची होय मिळविनी ऐशा परित्यासी करुणी स्वस्थानासी गेली ते. गृहागृहांचे मुख्य आच्छादून जैसे होते तैसे करून एरी घडल्या कारण उमा जागृत झालीसे. मग प्रत्यक्ष होणी बोलत म्हणे महाराजा कैलासनाथ जागृत व्हावे विपरीत म्हणता घडित झाले महाराजा तुमचा मच्छिनंदन गेला आहे स्वदेह सांडून. परिरेवती दारा येऊन विध्वंसिले शरीरासी. ऐसे एकदा उमेची मात गडबडून उठला कैलासनाथ हृदयी पाहे तो विपरीत मच्छिंद्र देही वर्तले. मग अंबेसी बोलता झाला शिववचन म्हणे माझा आज गेला प्राण परी उमे यक्षिणी बोलावून सकळ शरीर वेची का. अस्तित्वाच्या मांसासहित रती रती भाग वेचुनी समस्त एकत्र करून कैलासात यक्षिणी हस्ती पाठवी. अवश्य म्हणून नगात्मजा यक्षिणी पाचारी विजय ध्वजा कोटी चामुंडा विभाग काजा मही लागी उतरल्या. त्या ते पाहुणी भाय भवानी येताची सांगे कार्या लागुनी मच्छिंद्र शरीर समस्त वेचोनी स्वर्गाने यावे म्हणत असे. कैलासगिरी शिवगण बहुत त्यात वीरभद्र मम सूत तया हाती ओपनी समस्त प्रेत रक्षण दृढ सांगावे. ऐसे सांगून क्षणिक वार्ता मही संचरल्या मांस शोधार्था सकळ शरीर वेचुनी तत्वता कैलास भुवनी चालिल्या. कोटी चामुंडा प्रतापवंत यक्षिणी सह झाल्या स्वर्गस्थित कैलासगिरी मम जात.
वीरभद्राते विदिले. मंग परमहर्षे करून हे महाराज शिवगणी राजेश्वर भद्रासनी वृत्तांताते ऐकावे. आमुचा तुमचा शत्रू पूर्ण उसट पावला आहे मरण रती रती देहाचे भाग जमवून आम्ही आणले महाराजा. तरी तो शत्रू म्हणशील कोण तो भूमंडळाचे नंदन त्याने आम्हासी नग्न करून परमलज्जे विटंबिले. अष्टभैरव पावनी धरणी विटंबिले दशा करुणी रुदरीपूर लोटुनी अवनी विगत कळावरी येली. आम्ही तुम्हा सवे घेतले कटक मोळीवर पर्वत देऊनी देख वायुसुत करून अधिक विटंबिले महाराजा. सकळ देवांचा शत्रू कुजात बरा दैवे पावला घात परी आता प्रतापवंत दृढतर शरीर रक्षावे. या मच्छिंद्राचा शिष्य गोरक्ष तो परमप्रतापवंत प्रतापवंत दक्ष तो जिंकून नेईल शरीर प्रत्यक्ष तरी सावध राहावे. सहज तिथी ते दैवे करून शत्रू पावला आहे मरण हाला वाचून फेडविले हर्षे करून तुम्हा आम्हा दैवाने. ऐसे सांगून हर्षयुक्त विपरी वीरभद्र तोषला आपले चित्तात मग भैरवादी समस्त आहा आहा म्हणताती. मग चौऱ्याऐंशी कोटी बहात्तर लक्ष शिवगण प्रतापी महादक्ष मच्छिंद्र शरीर वैष्णूनी प्रत्यक्ष रक्षणार्थ बैसविले. कोटी यक्षिणीच्या मुंडा सहित डंकिनी शंकिना पातल्या समस्त अस्त्रशस्त्रादी होऊन उदित रक्षण करती शरीराचे. एरीकडे त्रिविक्रम देहात प्रतापशील तो मच्छिंद्रनाथ तेवनी शिवालयात गृहागृही लक्षित असे. परतो डाव जैसा तैसा दुसने तर भासा मग स्वस्थ भोगी संपत्ती विलासा राज्यासनी वैसुनिया. मग शरीरा झाला जो प्रयास ते माहीत नव्हते काही देहास सदा भोगी संपत्ती विलास राजभुवना जात असे. ऐसे नित्य राजविलास लोटून गेले वर्ष द्वादश तो एरीकडे तीर्थाटनास गोरक्ष सावध झाला असे. तरी तो गोरक्ष पुढील अध्यायी काय करील तो प्रताप प्रवाही तरी श्रोते अवधान देई सिद्ध करा पुढारी. अवधान पाहुणे अर्थ बहुत कथा वदेल धुंडी सुत मालून हरेचा शरणागत दास संतांचा असे की. स्वस्तिक श्री ग्रंथ भक्तिसार सम्मक्त गोरक्ष काव्य या किमयागर सदा परिशुद्ध भाविक चतुर. द्वात्रिशती मध्याय गोडा पुंडलिक वरदेव हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त नवनाथ महाराज की जय.